हे कार्य करायचं आहे. आतापर्यंत मी खुलासा नाही करतो, परंतु आहे मनावर ठेवावं. ज्यावेळी आपण बोलू त्यावेळी तुम्ही आपल्या शक्तीने बाहेर यावं, ही आमची प्रेरणा आपल्याला देत आहे. असेच उत्तम कार्य करायचं आहे. धर्माची जे परिस्थिती, कोणतेही प्रसंग आले धर्मावरती, त्याला आपण मनावरती काय पूर्वण त्याचा दूर करण्याची चेष्टा आपल्याला करली पाहिजे. दाखवायची नाही, आपल्याला अंतरंगाने करायचं आहे. काय आहे ती आपली संस्कृती अशी आहे, त्या संस्कृतीवर कोणी काही हे काय करतात, विरोध करतात, त्याला आपण बचवणे आपलं कर्तव्य आहे. कळलं काय? हा, हे आता 2-3 वर्षापासून आपण पाहत आहात, फार वर्षापूर्वी चाललेले होते, आंतरिक पासून कसं झालेलं आहे त्याच्यावरती दृष्टी आपल्याला ठेवली आहे. असं म्हणायचं आहे की आमचं आहे आणि तुमचं नाही, धर्म आमचा आहे, सगळ्यांचा आहे. तर आपल्याला आपल्या विचारानुसार हे करावं आपलं कर्तव्य आहे. आचार्य महाराजांनी सांगून गेले, ते पाहिलं आपण. हा, शिरपूरला येऊन आपलं पाहिलं की नाही, आचार्य महाराज कसे उनका उपदेश होता, काय होता, आपलं कर्तव्य काय होता, सगळं सांगितलेलं आहे. तर आपण बी या अनुसार त्या मंदिरला वाचवायचं आपलं कर्तव्य आहे. हा, कळलं काय? फार वर्षापूर्वी हे चाललेलं आहे, हे आपण केलं, ही शक्ती आपल्याला वाढवायचं आहे आणि दाखवायचं आहे की आमची म्हणजे ही जे प्रकरण चाललेलं आहे श्वेतांबर दिगंबराच्या मध्ये, ही गडबड आहे, फार वर्षांनी चाललेलं आहे. ते श्वेतांबराने फार आता फारच फारच पीडादायी काम करत आहे. त्याला आपण असं वाचवावं की काय ते पैशाच्या माध्यमात चालतात, आपण धर्माच्या माध्यमात करत आहे, आपली शक्ती करत आहे. ती काय करतात, अजेनाला घेऊन येतात आणि दाखवतात, असं करतात, तसं करतात, बाउन्सर फाउन्सर हे सगळे खडे उभे करतात, काही करतात. आपल्याला पाहून आपल्याला एक विचार करायचा आहे आणि की अवश्य आपल्याला यायचं आहे. म्हणजे तुमची ग्रुप तेवढी आहे, कमीत कमी 500-800 आहे लोक आहे, परंतु आपल्याला काय करायचं आहे, कमीत कमी 50 तर प्रति महिन्यामध्ये येऊन पाहावं, त्याला दाखवावं की आमचं कर्तव्य काय, हे काय करत आहे, हे आपण विसरून गेलेले आहे. त्यांना दाखवायचे हे आमचं कर्तव्य, हे आमचं कार्य आहे, तुम्ही जे करत आहे बाहेर आहे, हे आपल्याला दाखवायला पाहिजे. हे जसं करा, जसं इकडचे लोक बोलवत आहेत, का बरं बोलवतात, दाखवतात, परंतु करत नाही. तर आपण काय आहे, हा जे धर्म आहे हे वास्तविक आहे, आपले कर्तव्य म्हणून करत आहे, दाखवण्यासाठी करत नाही. त्याच प्रकारे आता हे प्रकरण जे चाललेलं आहे म्हणून यासाठी आपल्याला करायचं आहे. आता आपण इकडं आलो, पण दृष्टी आमची तिकडेच आहे. तर ज्यावेळी आपण बोलू त्यावेळी तुम्ही या,
हो, नक्की महाराज.
आपण विजयी हो.
हा.
कळलं काय? हा, कोणाला काय पाहिजे नाही. हा, जेवढी आपली शक्ती आहे करायचंच आहे आणि दाखवायचं आहे की दिगंबरमध्ये एवढी पावर आहे की काय आहे. त्याला कोणी प्रेरणा देणारे नव्हते. आता आचार्य प्रेरणा देऊन गेले. फार वर्षापूर्वी बंद झालेले मंदिरला उघडले, हे आपला पुण्याचं उदय आहे.
मंदिर उघडले आता.
आता ते असं पूर्ण रूपाने आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. मूर्ती तर ते आहे आमचीच, परंतु ते असं असं आपल्यावरती बोलायचं आहे की आमचंच आहे. पुरा मंदिर आपल्या हातामध्ये घ्यायला चालायचं आहे. मूर्ती पण वादविवाद आहे, परंतु आमचं मंदिर, त्या मंदिरमध्ये 15-16 वेदी आहेत, तरी सुद्धा ते म्हणत आमचं सगळं हळूहळू छेदपाल असं करून ते हातामध्ये घेत आहे. त्यासाठी आपल्याला हे करायचं आहे, जे काही करतील आपल्याला भ्यायचं नाही, आपल्याला आपले कर्तव्य करून दाखवायचे आमचं म्हणणं आहे. असं तुम्ही धार्मिक कार्य करत जावं, ही आमचे आपल्याला प्रेरणा देत आहे, उपदेश देत आहे.
नमोस्तु. आमची पण महाराजची भावना आहे, तुम्ही दक्षिणकडे यावं.
दक्षिणकडे यायचं काय, जे काम करायचं आहे दक्षिण, दक्षिण तर आहे इथं.
दक्षिण. हा.
आचार्य पण आहे महाराज, आचार्य पण आहे सांगितले, दक्षिणेचं पण आहे.
असलं की हे तर दक्षिण इथं आपण उत्तर ते पाहत आहे, पण मी काय बोलत आहे त्याचं उत्तर तर द्या.
महाराज,
दक्षिणकडे जायचं.
आता सध्या आम्ही आता एक 15-20 दिवसापूर्वी प्रत्येक गावागावातून फिरून प्रत्येक गावातनं कमीत कमी 100, 500, 1000 दानोळीतनं 3200 लोकांच्या सह्या असं कलेक्टरना हे
हा, ते तात्या करत आहे ना, त्याच्या मी ज्ञापन देत आहे
हा, तेच की केले, पत्र टाकले की आम्ही पत्र टाकले, तर भरपूर केलेत.
हो दिले प्रत्येकांना, कलेक्टरना, मुख्यमंत्र्यांना, डेप्युटी कलेक्टर, तहसीलदार सगळ्यांना आम्ही घरघरची पत्र केलेले आहेत.
सगळ्यांना, मोठे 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 मंत्रीना, हा ऑफिसर बडे मोठे आहेत, कलेक्टर फलेक्टर आहेत, ह्यांना जाऊन आणि हे याच्यावरती जोरान द्यायला पाहिजे.
हा, महाराज आले.
महाराज.